तर गाईज फायनली आता आम्ही म्यानमार गेटला पोहोचलेलो आहे आणि आपण बघू शकता इथं समोर दिसणारा हा गेट म्यानमार गेट आहे. तो गाइस फायनली हम एंटर हो चुके हैं myanmar gate.
ते माणसं गाडी चपली नाही, काढून घे मग विचार.
तर गाईज बघू शकता हा असा म्यानमार गेट आहे. हा साईड व्ह्यू आहे म्यानमार गेटचा. फ्रंट व्ह्यू आपण बघितला आल्या आल्या.
चला मध्ये.
हे मला दे बरं का हा फोटो पोस्ट करायला.
फोटोग्राफीला का
हे नाही तर थांब नाही.
माझा घे ना, सगळ्यांचा घे ना.
माझा तेव्हा सगळे नाही तर मग नाही, मी नाही घेणार.
कसं राहायचं पोज?
तर गाईज म्यानमार गेटमधून एंट्री मारताना Khandvi cameraman, look at this this man Sushant Singh Rajput. आणि मित्रांनो मित्रांनो म्यानमार गेटमध्ये एंट्री मारल्यानंतरचा हा जो काही व्ह्यू आहे आणि हे जे स्पॉट आहे ते बघू शकताय. दर्शक कक्ष आहे, व्हिजिटर हॉल, आणि त्याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारचे.
चला ना, इथून एंट्री. हे चल.
तर मित्रांनो इथं हे अशोक स्तंभ बनवलेलं आहे आणि त्याचा हा चक्र जातो फिरतो इथं लाईटवरती वगैरे कसं तरी असेल जुगाड. बघू शकता स्तंभ.
तर मित्रांनो, इथं विषय असा आहे की गौतम बुद्धांच्या चरित्राबद्दल इथं सर्व माहिती आहे, म्हणजे संग्रहालय एक जवळपास. आणि आपण इथे येऊन फक्त ऑब्झर्वेशन करायचं, बघायचं आणि कुठलंही तिकीट नाही इथं, काही नाही, फक्त यायचं आहे, भेट द्यायची आणि गौतम बुद्धांच्या चरित्र जाणून घ्यायचं आहे. तर त्यांची माहिती इथं प्रोव्हाइड केली जाते अशा स्वरूपामध्ये. बघू शकता इकडं मस्त छानसं गार्डन आहे. इथं बुद्ध उद्यान आहे, बुद्ध उद्यान वन प्लसमध्ये घ्यायचा.
वन प्लस दे रे. अरे पांडू फोन दे का?
तर काही आपले पोरं इकडं पुढं आहे, चंद्रमेंद्र खतरनाक क्वालिटी आहे उद्यान.
हा काय दाखवतो आम्ही दाखवतो इकडे बघ.
बुद्ध पार्क आहे मित्रांनो इथं, हे पार्क मस्त.
हे काय हे काय
मोठा गार्डन होता ना इकडे.
शॉर्ट फॉर्म मध्ये ते.
तर मित्रांनो, ग्राउंड झाल्यानंतर फायनली आमचे हे मित्र प्लस मी इकडं खांडवी आहे, महिंद्रा, ललित, त्याच्यानंतर परत एक महिंद्रा आणि लक्ष्मण, अशा आम्ही टोटल सहा जण आलेलो होतो. आणि इथं आपण येऊन व्हिजिट करू शकता गौतम बुद्धाच्या चरित्राबद्दल सर्व इथं प्रदर्शन वगैरे आहे आणि इकडं गार्डन वगैरे सर्व फुल एन्जॉय करू शकता. सो गाईज, इकडं ललितची बाराणीगिरी फुल <laughs> हे देखो.
मी इगतपुरीला आलोय.
A few moments later.
आ, पुढची मारता.
तर मित्रांनो, आज आपल्या देवाभाईचा प्लॅन आहे का म्हणे सर्वांसोबत सेल्फी घ्यायची, तर त्याने कॅमेरा आणलेला आहे.
कोणता देवा
तर ते त्याचे दोन शब्द ऐकून घ्या तुम्ही, काय म्हणतोय तो, कशा प्रकारे सेल्फी घेतली जाते.
गाईज बघा, पहिली गोष्ट अशी आहे, आम्ही आलो इथं देवस्थान आणि इथं प्रसादाची काहीच सोय नाही. खूप भूक लागली आणि खायला काहीच नाही, हे वाईट वाटत
ও মা গো টুরুলা।
तर मित्रांनो, माझा हा मित्र आहे देवीदास खांडवी, त्याला आहे ना कुठे पण गेला ना फिरायला तर पहिले प्रसादाची व्यवस्था लागते, म्हणजे जेवण खावण वगैरे लागतं, कारण त्याला भूक म्हणजे अशी आटपत नाही, नाही का, लवकर जेवण लागतं. त्याच्यामुळे मग आम्ही पहिल्यांदा त्याला पावडे वगैरे घेऊन दिले, मग नंतर त्याच्यानंतर इकडे आलेलो आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा महेंद्र भरसट आहे, फार्मसी करतो. मित्रांनो, फार्मसीबद्दल काही माहिती लागल्यास याच्या- याला भेट द्या तुम्ही, नक्की जा त्याच्याकडे. नाही
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
गाईज, आपल्यासोबत आहे लकी ब्रो व्लॉगचे मालक Lakhan Raut.
So hey guys, welcome to Lalit channel. काय चॅनल आहे का?
जॉन डिअरवाले आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
सो जॉन्डेरवाला हा टेक यूट्यूब चॅनल आहे लकी. काय चालू राहिले मी
तर ठीक आहे मित्रांनो,
हे बरं नाही.
Take care, bye.
A few moments later.
मित्रांनो, घरी येता येता इथं जैन धर्मपंथांचा एक जैन धर्माचा एक मंदिर दिसला. सो तो बघून जावा असा विचार केला, म्हणून मध्ये एंट्री मारली आणि बघितलं. मित्रांनो, इथे यक्षराज मणिभद्राचे मंदिर आहे, इथं बघू शकता. आणि त्याच्यानंतर इकडं पण मंदिर आहे आणि मध्ये धर्मशाळा वगैरे. आणि इथं बघू शकता गाय वगैरे बनवलेली आहे असं काचामध्ये. तर चला आता जर बघितलं सर्व मंदिर बिंदिर, आता जातो घरी.
A few moments later.
You gotta focus on yourself, on your faith, on your dreams, on your mind, on your health, yeah. You gotta work, never tell, keep your head down, find what you love and excel, yeah. Push and pull and repel any hate, go create what you want, feel compelled, yeah. And once you finally get a taste of the race, you'll never look back once you felt that. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Yo, I think about others way before myself, yeah. I guess that's why I feel like I go through hell, damn. Wasting time on your dreams instead of mine, yeah. About to turn this franchise around on a dime, man. It's all about finding your right state of mind. It's all about turning the worst into fine. It's all about time and the work and the climb. From the thirst we will rise, I'm immersed in this life. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first. Don't let somebody take your time and your worth, just focus on yourself first.
तर चला गाईज, मोकार फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी झाल्यानंतर आता फायनली ब्लॉगला इथे एंड करतो. सो भेटू आपण अशाच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.